मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
ढेबेवाडीच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात होतकरू विद्यार्थ्यांना गणेश वाटप. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये नुकताच होतकरू विद्यार्थ्यांना गणेश वाटपाचा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर दादाराम साळुंके यांनी करताना ते म्हणाले, डोंगरी भागातून येणारे अनेक विद्यार्थी होतकरू आहेत, परंतु अनेक समस्या व अडचणीमुळे त्यांच्या शिक्षणामध्ये अडथळे येत आहेत. मात्र विचारपीठावरील मान्यवरांच्या दातृत्वामुळे या होतकरू विद्यार्थ्यांना सहाय्य होत असून त्यापासून त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा मिळत आहे. या प्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी रोहित चव्हाण व प्राचार्य एम एस पाटील यांनी मुलांना प्रबोधन केले.
अमेरिकेमध्ये राहणारा एक तरुण असाच आफ्रिकेच्या जंगलामध्ये फिरायला गेलेला होता. आता आफ्रिकेमध्ये अमेझॉन नावाचं एक खूप मोठं जंगल आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या जाती जमाती, पक्षी, प्राणी, माणसं सगळी एकत्र राहतात. अशाच एका आदिवासी जमातीच्या मुलांच्या बरोबर तो त्या जंगलामध्ये फिरत असताना त्याला आदिवासी जमातीची काही मुलं दिसली तिथं. आता त्या मुलांसाठी ज्यावेळी कुणाला त्याच्याकडे थोडीशी मिठाई होती, त्याला ती मिठाई त्या मुलांना द्यायची होती. पण त्यांना असा विचार केला की ही मिठाई मी देत असताना मुलांच्या बरोबर मी काहीतरी थोडासा खेळही खेळेन. त्याने एक काम केलं, मुलांना एका झाडाच्या जवळ उभं केलं. अंदाजे शंभर मीटर अंतरावरती दुसरं झाड होतं. त्या झाडाला त्यानं आपल्याजवळ असलेल्या मिठाईची बॉक्स किंवा तिची पोटरी होती ती त्यानं बांधली आणि मुलांना सांगितलं की ही जी झाडाला लटकलेली थैली आहे त्याच्यामध्ये जवळपास एक किलो मिठाई आहे आणि माझ्याजवळ बाकीच्या सगळ्यांसाठी पण पाचशे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा अर्धा किलोची वेगळी मिठाईची बॉक्स आहे. आपण एक काम करूया, आपण एक स्पर्धा करूया. पळत जाऊन ती मिठाईची थैली घेईल त्याला एक किलो मिठाई मिळेल, बाकीच्या सर्वांसाठी मी अर्धा किलो मिठाई देईन. त्यांना सर्व मुलांना विचारलं की त्यांना स्पर्धा कळाली आहे का? मुलांनी होकार दिला. स्पर्धेला सुरुवात झाली. त्यांनी ती एक किलोची थैली तिथे लावलेली होती, बाकीच्या अर्धा अर्धा किलोच्या थैल्या होत्या. आठ ते दहा मुलं एका ठिकाणी उभी आहेत आणि तो अमेरिकन माणूस त्याच्या इंग्रजीच्या ऍक्सेंटमध्ये असं म्हणतो की गेट सेट, उठा, तयार व्हा आणि गो, म्हणजे चालायला लागा.
पळायला लागा. पुढच्या पाच मिनिटामध्ये जे काही झालं त्यानं तो अमेरिकी माणूस किंवा अमेरिकी युवक एवढा जास्त आश्चर्यचकित झालेला होता. त्या सगळ्या मुलांनी काय केलं, सगळ्या मुलांनी एक झालं असं या विरुद्ध सगळ्या मुलांनी एकमेकाचे हात धरले, सगळ्या मुलांनी एकमेकांचे हात धरले, सगळे एकमेकाचे हात धरत चालत चालत किंवा पळत पळत सगळे एका तालात एका सुरात त्या मिठाईपर्यंत पोहोचले. आणि त्या अमेरिकी माणसाला मागं जाऊन म्हणले, बघा सर, आम्ही तर सगळेच जिंकलो आणि सगळे जिंकल्यामुळं आम्हा सगळ्यांनाच एक एक किलो जास्त मिठाई मिळायला पाहिजे. या गोष्टी झाल्यानंतर त्या अमेरिकी युवकानं सर्वांना एक एक किलो मिठाई तर दिलीच, पण त्यानंतर तो मागे येत असताना तो असं सांगतो की मला माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा धडा मिळाला. ज्यावेळी आपण कुठल्याही शर्यतीत जात असतो त्या शर्यतीमध्ये एकटं पळत राहण्यापेक्षा सर्व मिळून जर एकत्र आपण काम केलं तर सर्वांनाच त्याचा सगळ्यात जास्त फायदा होऊ शकतो.
वाटेल की कोणत्याही प्रकारची अडचण न सांगता, सबब न सांगता, प्रॉब्लेम न सांगता किंवा किती पैसे लागतील वगैरे हे न विचारता आप्पाने मागचा पुढचा विचार न करता तुम्हा आम्हाला असा शब्द दिला की सर तुम्ही आलाय, तुमची मागणी मान्य झाली. तुम्ही ॲक्वागार्ड बसवणार आहात, त्याला किती खर्च येईल, किती पैसे लागतील, काय होईल, काही विचारलं नाही. त्यांनी कोणत्याही प्रकारचा मागचा पुढचा न विचार करता त्यांनी आम्हाला एका क्षणात होकार दिला. आणि मित्रो, तुम्हाला सांगायला विशेष वाटेल की आपण आज दररोज दीड हजार लिटर, चव्हाण साहेब तुम्हाला सांगायला विशेष वाटेल, दररोज दीड हजार लिटर पाणी आमची सर्व मुलं पित आहेत. देवस्थान ट्रस्ट कमिटीचे आप्पा यांच्याकडे जातात. आणि
या प्रसंगी नायकबा देवस्थान ट्रस्ट जानुगडेवाडी बनपुरी येथील अध्यक्ष विलासराव जानुगडे यांनी होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश व शैक्षणिक साहित्य देऊन यापुढेही सरळ हाताने मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी विद्यार्थी रोहित चव्हाण, मगर ज्वेलर्सचे मालक विनोद मगर, भरत जानुगडे, अनिल जानुगडे तसेच मंद्रुपचे लक्ष्मण पाटील यांनीही सरळ हाताने मदत केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहिणी जाधव व राम कापसे यांनी केले, तर आभार अनिल पानसकर यांनी मानले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.
एक मगाशी जाता जाता एक कविता म्हणाली की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. याच्या पाठीमागची भावना आहे. देणं शेवटची जी ओळ आहे ना ती फार महत्वाची आहे. देणाऱ्याचे हात घ्यावे याचा अर्थ ज्या पद्धतीने देणाऱ्याने निस्वार्थ भावनेतनं दिलं ती भावना आपण आपल्यामध्ये वृद्धिंगत करायची आणि पुढे.